आणि यासाठी उद्या बुधवार 17 तारखेला चाळीसगावमध्ये एक मोठा Elgar morcha निघत आहे.
हा मोर्चा कोणत्या समाजाचा नसून ST समाजामध्ये आमचं आरक्षण मिळावं यासाठी आहे.
नायक, कारभारी, सरपंच बांधव, नवतरुण सहकारी सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं.
आणि
जय गोर, जय सेवालाल. गेल्या 50 वर्षापासून बंजारा समाजाची प्रामुख्याने अशी मागणी होती की बंजारा समाज हा आदिवासी समाजामध्ये मोडतो, ST प्रवर्गामध्ये मोडतो. बंजारा समाजाच्या अनेक नेत्यांनी यासाठी खूप खस्ता खाल्लेल्या आहेत, आंदोलनं केलेली आहेत. आता कुठेतरी एक आशेचा किरण या ST प्रवर्गामध्ये बंजारा समाजाचा समावेश होईल असा दिसत आहे. आणि यासाठी उद्या बुधवार 17 तारखेला चाळीसगावमध्ये एक मोठा Elgar morcha निघत आहे. आणि या मोर्चासाठी मी चाळीसगाव तालुक्यातील सर्व बंजारा समाजाचे सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य, सोसायटी, पोलीस पाटील, सर्व सदस्यांना आणि तांड्यातल्या विविध घटकांना मी निमंत्रण देतोय, विनंती करतोय की आपण एक दिवस समाजासाठी देऊन उद्या चाळीसगावला येऊन हा मोर्चा यशस्वी करण्यासाठी आपण प्रयत्न करायचे आहेत.
जय सेवालाल, जय गोर. उद्याचा जो मोर्चा आहे ST आरक्षण संदर्भात बंजारा समाजाचा असंख्य असं समाज बांधव उद्या येणार आहे. आपल्या तालुक्यातील बंजारा सरपंचांना विनंती आहे, इथं बरेच सरपंच आलेले आहे, सगळे सरपंच उद्या मोर्चाला येणार आहे. सगळे लोक आपल्या गावातून आपापल्या पद्धतीने उद्याच्या मोर्चासाठी येणार आहे. तरी सगळ्या सरपंचांना आमची विनंती आहे, आपण बी आपल्या गावातून बंजारा समाजाच्या मोर्चासाठी आपण यावं, बंजारा समाजाला या मोर्चासाठी मदत करावी. हा मोर्चा कोणत्या समाजाचा नसून ST समाजामध्ये आमचं आरक्षण मिळावं यासाठी आहे आणि इतर राज्यामध्ये आमचं STमध्ये आहे, त्यामुळं आपल्या महाराष्ट्रात पण ST आरक्षण संदर्भात हा मोर्चा पूर्ण महाराष्ट्रभर चालू आहे. आणि आपल्या चाळीसगाव तालुक्यात उद्या 17 तारखेला नागद रोडपासून तर तहसील कार्यालयापर्यंत मोर्चा निघणार आहे.
सर्व समाज बांधवांना, बंजारा बांधवांना कळकळीची व नम्र विनंती आहे की उद्या 17 तारीख इतर राज्यामध्ये जे काही आपले ST राखीव बंजारा समाज असून फक्त महाराष्ट्रामध्ये ST राखीवमध्ये त्याचा समावेश झालेला नाही, म्हणून सर्व बंजारा बांधवांना महाराष्ट्र सरकारने ST राखीव आरक्षण द्यावं यासाठी सबंध महाराष्ट्रामध्ये बंजारा बांधवाच्या माध्यमातून मोर्चाचे आयोजन केलेलं आहे. तरी उद्या 17 तारखेला चाळीसगाव तालुक्याच्या सर्व समाज बांधवांनी मोठ्या संख्येने चाळीसगाव तालुक्यात उपस्थित राहावं. आपल्या मागणीसाठी, आपल्या हक्कासाठी सर्वांनी, सर्व समाज बांधवांनी तट दट गट बाजूला विसरून सर्वांनी एकत्र यावं आणि मोठ्या संख्येने उपस्थित राहून आपल्याला निवेदन द्यायचे, म्हणून सर्वांनी एकत्र राहावं ही कळकळीची आपल्याला सर्वांना विनंती करतो.
जय.
इतर राज्यांमध्ये ST कॅटेगरीचं आपलं चालू असलेल्या ST कॅटेगरीचं बंजारा समाजाचं आरक्षणासाठी आपण आपल्या महाराष्ट्रामध्ये अनेक जिल्ह्यामध्ये, अनेक तालुक्यामध्ये आपण जी प्रक्रिया राबवलेली आहे, या हितासाठी बंजारा समाजामध्ये जे जे तांडे असतील त्या तांड्याचे सरपंच, उपसरपंच, नायकपेक्षा सर्व आपले तरुण मित्र मंडळ तसेच सर्व गावातून तांड्यातून सर्वांनी जबाबदारी घ्यायची की जसं दिनकर भाऊ म्हटले की कमीत कमी 500 लोक आले पाहिजे, कमीत कमी 50-50 हजार लोक दिसले पाहिजे. जसं या कार्याला असं आहे की हा कार्यक्रम ठेवत असताना हा इतर कार्यासाठी नाही किंवा राजकारण हा प्रवृत्ती नाही किंवा या पक्षाचा त्या पक्षाचा नसून हा प्युअर बंजारा समाजाचाच. तर असं म्हटले की एक लाल सेवालाल याच्या अर्थ आपण फक्त संत सेवालाल महाराजसाठी जसं आपल्याला हैदराबाद गॅरेजसाठी ST आरक्षण मिळालं तसंच आपल्या चाळीसगाव तालुक्यात बंजारा बांधवांना जरी आपलं जसं आपला फायदा जरी नाही झालं पण आपल्या लेकरांचा या ST कॅटेगरीमध्ये फायदा व्हावं याच्यासाठी सर्वांनी उद्या ठीक 11 वाजता चाळीसगाव तालुक्यामध्ये घाट रोडला आपल्या या ठिकाणी नागर रोडला सर्वांनी जमा व्हायचं.